भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा
बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत आज दिनांक
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान
अंगीकृत आणि अधिनियमित
अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करीत आहोत.
करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. मुख्यतः घटना स्वीकृत केली होती आणि एकोणीसशे पन्नासला अंमलबजावणी केली. ऍक्च्युली उद्देशिका याला प्रस प्रस्ताविका म्हणतात आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांनी याचं प्रिअम्बल नावाची एक गोष्ट होती, त्याच्यात कोणकोणत्या गोष्टी आल्या पाहिजे त्यात त्यांनी याच्यात सर्व गोष्टी सांगितल्या होत्या. आणि याला आपण घटनेचा मूलभूत जो ढाचा म्हणतो तो घटनेचा मूलभूत ढाचा पूर्णपणे हा उद्देशिकेवर आधारित आहे. आपल्या घटनेमध्ये जितके कलम आहेत त्या कलमांचा बेस हा उद्देशिका आहे, प्रिअम्बल. म्हणजे उद्देशिका जर आपलं वाचली आपण तर आपल्याला घटनेतून काय मिळालं पाहिजे तर ते उद्देशिकामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे आजचा दिवस हा आपल्यासाठी संविधान दिवस आपण आज स्वीकारली घटना म्हणून हा साजरा केला जातो.